राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे नेते नितीन मोहिते यांनी समर्थकांसह वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला हा राजकीय धक्का बसला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीत आज Mumbai येथे हा प्रवेश झाला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाला सोडून त्यांनी हा प्रवेश केलाय. हा उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला मोठा धक्का असल्याचा दावा त्यांनी केला. आगामी लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्षांकडून विस्तारासाठी काम सुरू आहे. त्यासाठी विविध पक्षांतून इन्कमिंग सुरू आहे. या दृष्टीने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या परंपरागत राजकीय पक्षांच्या काठावरच्या कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांवर नेत्यांचे लक्ष आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष पवन पवार, उत्तर महाराष्ट्र महासचिव वामन गायकवाड, महानगर प्रमुख अविनाश शिंदे, महानगर सचिव बजरंग शिंदे यासह विविध पदाधिकारी उपस्थित होते, अशी माहिती आघाडीचे शहर अध्यक्ष अविनाश शिंदे यांनी दिली. नितीन मोहिते हे राष्ट्रवादीचे नेते होते. त्यांनी देवळाली विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी केली होती. देवळाली मतदारसंघासह शहर तसेच जिल्ह्यात त्यांचा संपर्क आहे. त्यांनी आपल्या समर्थकांसह प्रवेशाने वंचित बहुजन आघाडीला मोठे बळ मिळेल, असेही शिंदे यांनी सांगितले. भाजपाला पर्याय म्हणून अनेकजण वंचित बहुजन आघाडीकडे अपेक्षेने बघत आहेत. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी निश्चितच करिश्मा करेल. त्यासाठी जिल्ह्यात संपर्क मोहीम सुरू आहे. लवकरच अन्य काही मोठे नेते वंचित बहुजन आघाडीत प्रवेश करतील, असा दावा यावेळी मोहिते यांनी केला. अधिक माहिती नितीन मोहिते यांनी दिली आहे.
हृदय सम्राट श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांचे विचारांची खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्याला गरज आहे. इतर पक्षांचा जर आपण विचार केला तर गटातटाच्या भूमिका आपल्याला बघायला मिळतात. मग शिवसेनेमध्ये घ्या, राष्ट्रवादीमध्ये घ्या, आणि सत्तेसाठी कुठल्याही थराला जाऊन आणि आपल्या विचारांची पायमल्ली करणाऱ्या पक्षांपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला घटना दिली आणि अशा बाबासाहेबांचे नातू आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा पाईक या ठिकाणी होण्याची गरज मला या ठिकाणी वाटली आणि खऱ्या अर्थानं बाळासाहेबांच्या विचारांचीच गरज या महाराष्ट्राला आहे. म्हणून आम्ही सगळ्यांच्या सहकार्यांच्या सोबत या ठिकाणी प्रांतिकचे ज्येष्ठ नेते वामनदादा गायकवाड, त्याचप्रमाणे आदरणीय जिल्हाध्यक्ष पवनभाऊ पवार, माझे मार्गदर्शक या ठिकाणी महानगर प्रमुख अविनाश भाऊ शिंदे, आमचे बंधू बजरंग भाऊ शिंदे, विक्रम शिंदे, शंकरजी जाधव या सर्वांना सोबत घेऊन मी काल Mumbai येथे राजगृहावरती श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचं दर्शन घेऊन या बहुजन वंचित आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे. कारण की माझ्यासोबत असंख्य मराठा समाजाचे कार्यकर्ते आहे, OBC समाजाचे कार्यकर्ते आहे, आदिवासी समाजाचे आहे, सगळे बहुजनांना घेऊनच मी या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. आणि मला खात्री आहे की येत्या काळामध्ये देवळाली विधानसभा मतदारसंघातून मला जी उमेदवारी मिळेल आणि सर्व समाजांना सोबत घेऊनच मी ह्या निवडणुकीमध्ये नक्कीच यशस्वी होईल याची मला खात्री आहे. आणि शेवटपर्यंत माझे सवंगडी, माझे पदाधिकारी, पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते माझ्यासोबत राहतील. येत्या काळामध्ये Nashik जिल्ह्यामध्ये बहुजन आघाडी पक्ष हा मजबूत करण्यासाठी, बळकट करण्यासाठी आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी मी सदैव या पक्षामध्ये कार्यरत राहणार आहे आणि सर्व समाजाला, सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन पक्षवाढीसाठी मी पक्षाची ध्येय धोरणं ही तळागाळाच्या शेवटच्या घटकापर्यंत नेण्यासाठी कटिबद्ध आहे.
Nashik लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.